तूच सुख करता, तूच दुःखहर्ता. गणेश चतुर्थीच्या निमित्त व आज 10 दिवसीय गणेश उत्सवाची आज सुरुवात होत आहे, त्यानिमित्त मी व माझ्या परिवारातर्फे सर्व महाराष्ट्रातील, देशातील गणेश भक्तांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो व गणेशांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील आणि देशातील सर्व भाविक भक्तांना आपलं पुढील जीवन आरोग्यदायी, सुख आणि समाधानाचं जावो व आपल्या या महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व आपल्या लाडक्या बहिणीची सुरक्षा व्यवस्थित हो, या ठिकाणी विद्यार्थी सुरक्षित असो, सर्व प्रकारच्या गोरगरिबांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मदत मिळो व ईश्वराला पुन्हा एकदा या ठिकाणी चांगला पाऊस व शेतकऱ्यांना विशेष करून आपल्या आशीर्वादानं चांगला माल होवो व त्याच्या मालाला चांगला भाव मिळो. म्हणजे शेतकरी हा आनंदित असेल तर देश आनंदित राहील, कारण जय जवान जय किसान.